एकेकाळी एका वैभवशाली राजाने राज्य केले. एके दिवशी एक परदेशी पाहुणा त्याच्या दरबारात आला आणि त्याने राजाला एक सुंदर दगड भेट दिला. तो दगड पाहून राजाला खूप आनंद झाला. त्या दगडातून भगवान विष्णूची मूर्ती बनवून ती राज्यातील मंदिरात बसवण्याचा निर्णय घेतला आणि मूर्ती बनवण्याचे काम राज्याच्या महासचिवांकडे सोपवले. सरचिटणीस गावातील सर्वोत्कृष्ट शिल्पकाराकडे गेले आणि त्याला दगड दिला आणि म्हणाले, महाराजांना विष्णूची मूर्ती मंदिरात बसवायची आहे. या दगडापासून भगवान विष्णूची मूर्ती तयार करा आणि सात दिवसांच्या आत महालात पाठवा. यासाठी तुम्हाला पन्नास सोन्याची नाणी दिली जातील. सुमारे पन्नास सोन्याची नाणी ऐकून शिल्पकार आनंदी झाला आणि सरचिटणीस गेल्यानंतर त्यांनी पुतळ्याच्या उभारणीचे काम सुरू करण्यासाठी आपली हत्यारं बाहेर काढली. त्याने आपल्या अवजारातून एक हातोडा घेतला आणि तो तोडण्यासाठी दगडावर मारू लागला, पण दगड तसाच राहिला. शिल्पकाराने दगडावर अनेक वेळा हातोड्याने वार केले, पण दगड फुटला नाही. पन्नास वेळा प्रयत्न केल्यावर शिल्पकाराने शेवटचा प्रयत्न करण्यासाठी हातोडा उचलला, पण हातोडा मारण्याआधी पन्नास वेळा मारल्यानंतर दगड तुटला नाही तर आता काय तुटणार या विचाराने त्याने हात ओढला. तो दगड घेऊन सरचिटणीसांकडे गेला आणि हा दगड फोडणे अशक्य असल्याचे सांगून परतला. त्यामुळे त्यापासून भगवान विष्णूची मूर्ती बनवता येत नाही. सरचिटणीसांना प्रत्येक परिस्थितीत राजाची आज्ञा पाळायची होती. त्यामुळे त्यांनी विष्णूची मूर्ती बनवण्याचे काम गावातील एका सामान्य शिल्पकाराकडे सोपवले. शिल्पकाराने दगड घेऊन सरचिटणीस यांच्यासमोर हातोड्याने वार केल्याने दगड एका झटक्यात तुटला. दगड फोडल्यानंतर मूर्तिकाराने मूर्ती बनवण्यास सुरुवात केली. येथे सरचिटणीस विचार करू लागले की जर पहिल्या शिल्पकाराने एक शेवटचा प्रयत्न केला असता तर तो यशस्वी झाला असता आणि पन्नास सोन्याची नाणी मिळू शकली असती. धडा. मित्रांनो, आपल्याही आयुष्यात असे प्रसंग येतात. अनेक वेळा कोणतेही काम करण्यापूर्वी किंवा कोणतीही समस्या सोडवण्यापूर्वी आपला आत्मविश्वास डळमळतो आणि आपण प्रयत्न न करता हार मानतो. बऱ्याच वेळा आपण एक किंवा दोन प्रयत्नात अपयशी ठरलो तर आपण पुढे प्रयत्न करणे थांबवतो. तर आणखी काही प्रयत्नांनी काम पूर्ण झाले असते किंवा समस्या सुटली असण्याची शक्यता आहे. जीवनात यश मिळवायचे असेल तर यश मिळेपर्यंत वारंवार अयशस्वी होऊनही प्रयत्न करणे सोडू नये. कोणास ठाऊक, प्रयत्न करण्यापूर्वी आपण जो प्रयत्न सोडतो तो आपला शेवटचा प्रयत्न असू शकतो आणि आपण त्यात यशस्वी होऊ शकतो. त्यामुळे हार मानू नका, लढत रहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.